बघा उकड आणि सूप टाकून द्यायचं मध्ये. हा, नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचं आहे झणझणीत असा चिकन रस्सा. हे बघा, त्याच्यासाठी असा अर्धा किलो चिकन घेऊन आलोय, एकदम भारी असं फ्रेश चिकन धुवून घेतलंय जरा ते. नाही बघा, त्याच्यासाठी हे थोडं साहित्य घेतलं आपण, लसण घेतलाय, अद्रक घेतली, थोडी कोथिंबीर घेतली आहे. जसं जसं सामान लागेल ना तसं तसं तुम्हाला मी सांगत जाईल जे जे आपण टाकतोय भाजीला, रश्याला. तर चला आपण मंडळी चिकन रस्सा करू. हे बघा, खलबत्ता घेतलाय, अद्रक आहे आणि बघा हे लसण खलबत्त्यात कुटून घ्यायचं. हे अशी खलबत्त्यात एकदम बारीक करून घ्यायची लसण आणि अद्रक. गावाकडं आहे ना हे असं पाटेवर वाटून घेतात, हे चव लय भारी लागते पाटेवरची, पण आपल्याकडे सध्या इथं पाटा नाही, गावाकडे पाटा. तेल टाकायचं थोडं, चिकन पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं ना, हे बघा असं बारीक बारीक कापलेला कांदा टाकून द्यायचा. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. असा कांदा चांगला फ्राय होत आला ना, लाल होत आला ना, तर बघा अद्रक आणि लसण हे बघा याची खलबत्त्यात कुटलेली पेस्ट टाकून द्यायची. कांद्याबरोबर अद्रक लसण पेस्ट बी चांगली फ्राय करून घेतली आहे. हे बघा हे टमाटर बारीक बारीक कापले टमाटे. आता ह्याला बी चांगलं फ्राय करून घ्यायचं टमाट्याला बी. आता मस्त चिकन रस्सा होणार आहे उघड. चिकन टाकून द्यायचं.
बघा हळद आहे, एक बारका चमचा हळद टाकून द्यायची. वाटलं तर थोडी जास्त टाकली तरी हरकत नाही. हळदीने चिकन चांगलं लागते, जरा रस्सा चांगला होते, चव येते जरा रश्श्याला. बघा हे मीठ, थोडं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर बारकी बारकी कापली कोथिंबीर, त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे चांगलं असं मिक्स करून घेतलं या बघायला झाकून ठेवायचं आता. आहा कसलं भारी झालं याचे बघी, भारी बेत इकडे यात चाललंय. पाणी ठेवू याच्यावर थोडं गरम करायला, आणि हेच पाणी वापरायचं आहे आपल्याला. हे गरम होऊ द्यायचं पाणी चांगलं आता, मध्ये टाकायचं पुन्हा मग बघून येत. परातीत ठेवलेलं पाणी चांगलं असं कडक झालं या. आहा एकदम भारीच. आता हे शिजू द्यायचं एकदम भारी. ह्याच्यात चिकन शिजलंय का ते बघू आपण. पाणी टाकायचं थोडं वरी, म्हणजे पीस थंड होते. हा गरमच आहे त्याच्यात. बघा शिजलंय चांगलं चिकन. हे बघा लय गरम आहे. हे बघा चांगलं चिकन शिजलंय असं. हे बघा हे बघा हे टाकून द्यायचं परत. गॅस बंद करून घेऊ, चिकन काढून घेऊ आपण.
रस्सा काढू सगळा. हे कसं सूप एकदम भारी झाले. हे बघा, हे बघा एवढा असा रस्सा आहे. हे बघा, हे सूप काढले आपल्याला खायला इकडं. याचं हे खायचं आहे, प्यायचं आहे आपल्याला सूप पुन्हा. आणि याची भाजी करायची आहे, रस्सा करायचा एकदम भारी जोरात रस्सा. चिकन रस्सा करायला आपण ती सूप ज्या बघून बनवलं ना तेच बघून घेतलं या. तेल टाकायचं थोडं. तेल गरम झालं ना तर हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्या मिरच्याचे पोट फोडलेले हिरव्या मिरच्याचे, सावताली नाही टाकायच्या. सावताली टाकल्या की ती उडत्यान. ही एक मिडियम आकाराचा कांद्या, दोन टमाटे तर बारके बारके, आणि थोडी कोथिंबीर टाकलेली याच्यात ह्या पेस्टमध्ये, हे टाकायची. आपण अद्रक लसूण पेस्ट टाकणार नाहीत का आता आपण सूप बनवताना जास्त टाकली होती. त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आता. बघा थोडं नॉर्मली मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. आपण चिकन शिजवताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं अंदाजे मीठ टाकायचं. मिठामध्ये चांगला मसाला शिजणार आहे आता. हे बघा, एक घरगुती काळं तिखट आहे, एकदम झणझणीत असं काळं तिखट आहे, लय तिखट आहे हे काळं. त्याच्यामुळे ही आहे ना असे दोन चमचे टाकायचे, दोन चमचे. अरे चिकनची भाजी म्हणजे आहे ना, असा चिकनचा रस्सा तिखट असला ना एकदम भारी लागत आहे, तर मग खायला मजा येते. असा चिकनचा रस्सा तिखटच भारी लागत आहे. काळं तिखट टाकलंय त्या बघण्यामध्ये, ते शिजत आहे चांगलं. आणि इकडं असं गरम पाणी करायला ठेवलंय. चिकनच्या भाजीला गरमच पाणी टाकायचं म्हणजे चव बदलत नाही. एकदम भारी होणार आहे चिकनचा रस्सा. हे मसाला चांगला शिजलाय. हे बघा, हे थोडं सूप घ्यायचं, थोडं सूप टाकायचं म्हणजे अजून जरा थोडं पातळ होईल. हे बघा, आणि बघा ही ग्रेव्ही मसाला आहे थोडा, हे टाकून द्यायचा. आहा, वास तर लय भारी आल्या बाबा आजचा, मस्त बी येते उगा झणझणीत चिकन रस्सा. हे बघा, थोडं गरम पाणी केलेलं आहे ना, थोडं नॉर्मली गरम पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये मसाला तेल सोडूस तर आहे ना शिजवून घ्यायचा असा.
मसाला चांगला शिजलाय, मसाल्याने तेल बी सोडलंय चांगलं. हे बघा, हे बघा, हे उकड आणि सूप टाकून द्यायचं मध्ये. हा, चिकनचा झणझणीत असा रस्सा आज होणार आहे, एकदम भारी असा. हे बघा, पाणी टाकायचं अजून थोडं गरम ह्याच्यात, त्याला तरी बी सुटणार आहे अजून. आपल्याला जेवढा चिकनचा रस्सा पाहिजे ना तेवढा असं गरम पाणी टाकायचं. बघा, हे गरम पाणी केलंय कडक. हे बघा, आता याला चांगली उकळी फुटू द्यायची, मग आपला झणझणीत चिकनचा रस्सा तयार होणार आहे खायला. हा, भाजी उकळली ना थोडी कोथिंबीर टाकायची, चांगली तरी बी सुटली त्याला. हे बघा मंडळी, कशी एकदम भारी. हे बघा, आजचा मस्तपैकी बेत झणझणीत चिकनचा रस्सा, एकदम साधी आणि सोपी भाजी ही, एकदम भारी होती या. तर मंडळी या मग असा तर्रीबाज चिकनचा रस्सा खायला, झणझणीत असा रस्सा.